तर नमस्कार फेसबुक यूट्यूब मंडळी, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असाल. तर चला तर तुम्हाला तुम्हाला दाखवतो मी आपला आपली मांजर. आपली मांजर एवढी हुशार आहे ना, आवाज दिला की लगेच येते. तर चला तुम्हाला दाखवतो आता आपण घरात गेल्यावर. तर बघत राहा आपला व्हिडिओ. तर बघू आपण टीना आहे का घरामध्ये. तर चला मी आलेलो आहे घर. हे बघा, आम्ही तिला थंडी वाजून म्हणून असं गोणीचं केलेलं आहे. आता याच्यात ती बसलेली आहे. आता बघू आपण ती येते का. तर चल ये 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 चल. बघू शकताय आलेली आहे ती. चल काय आहे का, लगेच आवाज देते. खूप हुशार आहे ती ती म्हणजे ती असं आपल्याला वाटतं की जसं तिला समजते बोललेलं आपण. बघितलं ना तुम्ही, तुमच्या समोर ती आतून बाहेर आलेली आहे. आता ती बघा पाठीमागे आहे. समोर ये इकडे, चल चल इकडे ये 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 चल चल ये. हे बघा आता मी उठला ना बघा, माझ्या मागं लगेच बाहेर येईल. हा आता बघत राहा व्हिडिओ. ते बघा आवाज द्यायला लागली ती मला. आता बघा हे बघा आली ती माझ्या अगोदर पण बाहेर. बोललो ना तुम्हाला, ती लगेच येईल बाहेर. आता मी तिकडे जातो त्या साईडला, बघा येईल लगेच. हा ते बघा चल, बघू शकताय हे का. चल लवकर लवकर चल. हे बघा खूप हुशार आहे ती, एवढी हुशार आहे ना, लगेच येते ती. आणि हे सगळं तिला बोललेलं जसं काय कळतंय. आता मी इथपर्यंत आलो आपल्या घरापासून, तर ती पण लगेच बाहेर आली बघा. तुम्हाला दाखवतो आता तिला बॅक कॅमेऱ्याने. काय आ आता बघा तिकडं पण येईल. हा आता बघा लगेच. हे बघा मी मी पळायला लागलो ना लगेच ती पण पळते. काय हा आता तुम्हाला मी तिकडे जाऊन दाखवतो. तिकडे आपल्याला लगेच तिकडे ती पण आपल्या मागे येईल. तिकडे जाऊन दाखवतो मी, गपचूप जातो तिकडे, तिला आवाज देतो. बघू आपण येते का. बघू शकताय इकडे मांजर नाही, आता आवाज देतो. चल ये चल ये ये ये. हे बघू शकता आली बघा, आहे का, लगेच येते ती, तिला आवाज दिला कीच. बघा ती कशी म्याव म्याव करायला लागली आहे का. खूप हुशार आहे ती जाम. तर आता तिला खायला घेतलेला आहे मी, तर देतो मी तिला खायला, दाखवतो तुम्हाला पण बॅक कॅमेऱ्याने. ते बघा कशी म्याव म्याव करते बघा. काय कुठे गेली हे बघा. तर चला आपण देऊ तिला खायला. काय झालंय आ काय? तर चला आता मी देतो तिला खायचं हे. तर हे बघू शकता, हे आपण तिला खायला आणलं होतं आणि हे खाण्यासाठी ती खूप परेशान असते. तर मी रोज आणत असतो तिला आणि आता टाकलेलं आहे तिला आपण खायला. तर तिला खाऊ द्या आता. तर तुम्ही बघितलं ना किती हुशार आहे आपली टीना. टीना खरंच खूप हुशार आहे. तिला एक आवाज दिला की लगेच बाहेर येते ती, सगळं ऐकते, जसं तिला बोललेलं सगळं काही आपलं समजतं. आता ती तिच्या खाण्यामध्ये व्यस्त आहे. हे बघा. तर आपले व्हिडिओ तुम्ही कुठून महाराष्ट्रातून पाहता सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे, लाईक करायचं आहे.
आणि सगळ्यांनीच इंस्टाग्रामला पण फॉलो करायचं आहे. यूट्यूब चॅनल आहे My Kiran Videos, तिथं पण जाऊन सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, ज्याचं नाव आहे किरण गोटे एट. फेसबुक आहे आपलं किरण गोटे, फेसबुकवर फक्त किरण गोटे आहे, तिथं तुम्ही जाऊन मला फॉलो करू शकता. तिथं आपले अठ्ठावीस हजार फॅमिली आहे, तिथं तुम्ही नक्कीच सहभाग घेऊ शकता. तिथं आपण महापुरुषाचे सर्व गीत हे टाकत असतो. तुम्ही नक्कीच आवडले तर लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. इकडं अर्चना आहे, अंधारात बसली, आमची लाईटच गेली. लाईट आता अचानक गेली कसं काय काय माहीत नाही, अजून आली नाही लाईट. तर बघू आता लाईट आल्यावर. आणि इकडं आपली टीना आहे, जिचं आता सगळं खायचं संपलेलं आहे, पण तिला बोललेलं सगळं कळतं बरं का, पूर्ण बोललेलं कळतं. लगेच बघितलं ना कशी आली ती, तिला थंडी लागेल म्हणून ते गोणीचं बनवलेलं आहे मी घरामध्ये, ज्याच्या ती आतमध्ये जाऊन बसत असते. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा आणि भरभरून सपोर्ट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, घ्या काळजी.